आजोबा, हे साहेबांचे कपडे अगदी स्वच्छ धुवायचेत हा.
हा
साहेबांना डाग अजिबात खपत नाहीत.
अहो, व्हा बाजूला,
हा,
मी धुते.
नको नको नको. आलीस ना, मला माहिती तू का आलीस ते. मी कशी कापड धुतो ते बघायला आलीस ना?
नाही व,
बघ बघ, अगं आपल्या पोराची कापड नाही ती, साहेबाची कापड आहेत, मोठे साहेबाची कापड आहेत, कलेक्टरची कापड आहेत, कलेक्टरची. हा, नशीब लागतं असली कापड धुवायला, नशीब. हा
माझा ऐका, मी धुते, तुम्ही व्हा बाजूला.
हा, नको नको ग, अगं नशिबात आले ते भोगायला लागते माणसाला.
व्हा बाजूला सांगते ना,
अगं नको, त्याने जर बघितलं ना तर रागवल तो. हा, काय रागू दे, रागवतो तो, कलेक्टर आहे.
रागू दे. व्हा बाजूला,
हो, कलेक्टर आहे तो.
व्हा.
हा, नको नको ग.
द्या इकडं, द्या.
ओ गॉड, इतक्या लवकर कपडे धुवून झाले? कमालच आहे.
अगं कमाल कसली त्यात. लहान मुलांना सवय असली ना की असली कामं होतात पटापट. आता मी ना ऑफिसमध्ये सहाय करत 50 पटापट
सया करणं वेगळं आणि कपडे धुणं वेगळं. तुम्हाला साधा रुमाल तरी धुता येतो का?
रुमाल धुत होतो का? ए, तू कुठे निघाला एकदम?
मला आजोबांजवळ जेवायचंय.
नाही जायचं, बस इकडे, बस इकडे.
अहो जाऊ द्या ना, जा रे तू सोनू.
काय जाय रे तू, तू त्याला अगदी लाडावून ठेवणार आहेस.
असू दे. राजू, तू हाताने खा बघू, आजोबांना त्रास देऊ नकोस. हा,
अहो त्रास कसला बाई साहेब, ह्या हाताना लहान मुलांना भरवायची सवयच आहे बघा. किती वर्ष हेच काम केलंय म्या. खा बाबा.
पाहिलं किती प्रेमानं खातोय
लहान मुलांना म्हातारी माणसं काय आवडतात कोण जाणे.
बघा ना. जे आपल्याला कळत नाही ते लहान मुलांना चांगलं कळतं.
कळलं? भातवाड
घ्या की हाताने, समोरच तर ठेवलाय. काय हो, यांना कोणी घरचं नसेलच का? अहो हे घ्या.
आहे की.
काय हो आजोबा, एवढ्या म्हातारपणी तुम्ही काम करताय, तुम्हाला घरचं कोणी नाहीये का?
हो आहे ना, एक मुलगा आहे.
शिकलाय का?
शिकलाय? अहो नुसता शिकला नाही, लई शिकलाय. हो, शिकून मोठा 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 ऑफिसर झालाय.
तुम्हाला तो सांभाळत नाही?
अहो त्याला सांभाळायला दुसरी माणसं लागत्यात, तो मला काय सांभाळणार? खरं सांगू बाईसाहेब, ही पोरं शिकून एकदा मोठी झाली का म्हणजे त्यांना अडाणी आईबाप अजिबात आवडत नाहीत. सांभाळायचं सोडा, साधी ओळख बी दाखवीत नाही तो.
काय हलकट माणूस आहे हो. तुम्ही त्याला एकदा माझ्याकडे घेऊन या, चांगलं चप्पल न फोडून काढेल. काय झालं, तिखट लागलं का? अहो असं काय करताय? अहो.
हा बर बाबा मारतो, थांब जरा.
आजोबा, नंदी बैलवाला आलाय.
हा
नंदी बैलवाला आला आजोबा.
हा नंदीबैलवाला आला?
नंदी बैलाला पैसे द्या, नंदी बैलाला पैसे द्या, नंदी बैल आला, नंदी बैलाला पैसे द्या.
हा नंदीबैलवाला आहे. <laughs> हे पैसे दे, नंदीबैलाला पैसे देऊन ये. हे घे.
आजोबा, बैल पैसे खातो?
हा अरे बैल कसा पैसे खाईल? तो काय माणूस आहे का पैसे खायला? बैल गवत खातो आणि गवत आणायला पैसे लागतात. हे घे पैसे, हा देऊन ये, पाया बी पडून ये.
हा हा,
जा जा पळ.
हे घ्या पैसे.
आशीर्वाद.
हा अरे अरे ए राजा, ए राजा, ए बाळा, अरे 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 तू कुठे चाललायस?
मला पीपी ऐकायची आहे.
हा पीपी ऐकायची? मग मी तुला पीपी ऐकवतो की.
तुम्हाला पीपी येते
येते म्हणजे काही येते.
नंदी बैलवाल्यासारखी?
अरे नंदी बैल वाल्यासारखी पीपी वाजवतो मी. हा
पण आजोबा, तुमचा बैल कुठे आहे?
बैल कुठे? माझा बैल ऑफिसात गेलाय, साहेब आहे तो.
बैल साहेब असतो?
अरे साहेबालाच बैल म्हणतात.
हो.
हा
आजोबा, तुमचा बैल माणसाला मारतो
हा माणसाला मारित नाही पण बापाला मारतो.
का?
बापाला मारतो म्हणजे तो नुसता बैल आहे ना, नंदी नाही, बैल आहे नुसता. चल तुला पीपी ऐकवतो आता, तुला आता वाजवून दाखवतो. त्याला किती वेळ लागतोय? कुठे गेली बरं पीपी? ही बा
आजोबा, आजोबा फोटो कोणाचा?
कसला फोटो लावतोयस तू? अरे हा तुझ्याकडे कसा आला तो? दे इकडं. हा फोटो तुझ्या आजीचा.
आजी कुठे गेली?
आजी देवाघरी गेली.
मग मी जाऊ देवाघरी आजीला आणायला.
कुठं? कशाला? नको बाबा नको, तू कशाला जातोस? आता मी तिला आणायला जातो. हो हो.
कधी?
कधी म्हणजे तुला वाजवून दाखवू का? असं नाही ऐकायची ना?
हं.
कुठे गेली हे बघ, आता वाजवतो, नंदी बैलवाल्यासारखी वाजवून दाखवतो, डिट्टो. हा फुग बघू ना. तुला नाही यायची, लहान मुलांना नाही येत. तू मोठा झाला म्हणजे मोठा सनीवाला होणार. बघा बघा. वाजू का असं विचारावं लागतं.
शिट. बंद करा, बंद करा ते नाही. तुम्हाला वाटलं देऊळ का मंगल कार्यालय है? कुशल वाजवत बसलाय ते.
अरे पोरांनी सांगितलं वाजवायला म्हणून वाजवलं मी.
पोराने सांगितलं म्हणून, उद्या त्यांनी सांगितलं शेण खा म्हणून, खाल तुम्ही शेण खाल.
अरे
वाजवण्यापूर्वी लक्षात ठेवा, कलेक्टरचं घर आहे. या घरामध्ये असले भिकार धंदे चालणार नाही, समजलं?
अरे पण पोरांचे
हा फोटो कशाला काढलाय?
तुझ्या आईचा फोटो आहे तो.
आईचा फोटो आला माझ्या लक्षात आला, कशाला फोटो काढला ते लक्षात आलं.
हे हे हे
लोकांना समजावं की मी का भिकार नाचणारीचा मुलगा आहे म्हणून.
नाही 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 नाही. कृष्णा.
उगीच ओरडू नका, लक्षात ठेवा. राहायचं असेल तर मुकाट्यानं राहा, नाही तर चाला लागा. आणि काय रे, त्यांना एक समजत नाही हं? तुला कळत नाही कशाला बसला इकडे? चल चल.
आजोबा, आजोबा, आजोबा.
अरे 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 अरे.